Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
झालेला आहे आणि त्याच्या मागची कारणं काय आहेत?
नाही, शिंदे साहेब हे आज मुंबईत नाही आहेत आणि त्यांच्या आदेशानुसार आज हे आज जो कार्यक्रम होता तो पुढे पोस्टपोन करण्यात आला आहे आणि नवीन तारीख आणि नवीन दिवस हा सगळ्यांना कळवण्यात येईल.
परंतु आज एकनाथ शिंदे मुंबईत नसणार होते, हा कार्यक्रम त्यांचा सकाळी झालेला होता, त्यांची सभा सुद्धा साताऱ्यात होती, पण ऐन वेळेला हा बदल करण्यात आल्यामागे अनेक राजकीय कारणं सुद्धा वर्तवली जात आहेत.
नाही, प्रत्येक गोष्टीला राजकीय कारण नसतो. काही गोष्टींचे स्ट्रॅटेजी असतात, काही गोष्टींच्या एक वेगळा कारण असतं, प्रत्येका गोष्टीचा एक वेगळा पॉइंट ऑफ व्ह्यू असतो. त्या दृष्टीने आज हा जो गटनोंदणीचा कार्यक्रम होता तो पुढे फक्त ढकलण्यात आलाय. जसं साहेब मुंबईत येतील, जसं साहेब नवीन आदेश देतील त्यानुसार आपण पुढे जाणार.
परंतु आज सर्व एकोणतीस नगरसेवकांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं, बहुतांश नगरसेवक या ठिकाणी पोहोचले सुद्धा होते, पण त्यांची गैरसोय होईल किंवा कुठेतरी हे याच्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जातील असं नाही का वाटत?
नाही, प्रत्येक नगरसेवक हे मुंबईत असतात. मुंबईचं अंतर हे साधारण एक दीड दीड तासावरती आहे, तर तो काही भाग नाही आहे. शेवटी हा आदेश हा नेतृत्वाचा असतो, नेतृत्व जे बोलेल ते करावं लागतं आणि आज हा आदेश नेतृत्वाचा होता, त्या अनुषंगाने आज हे निर्णय घेण्यात आला आहे.
अमय, तुम्ही महापालिकेत यापूर्वी सुद्धा कार्यरत होता आणि अनेक गोष्टी यामध्ये पडद्यामागे घडतात हे आपल्याला माहिती आहे, तुम्हाला त्याची जाण सुद्धा आहे. कुठेतरी भाजपचा प्रस्ताव होता की एकत्रित दोन्हीही पक्षाचे नगरसेवक जाऊन गटस्थापना कराव्यात आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही आज जाणार होता, तर कुठेतरी भाजपकडनं अशा काही सूचना आलेल्या आहेत का किंवा विनंती करण्यात आलेली आहे, मागणी करण्यात आलेली आहे का, असं काही घडलंय?
बघा, आम्ही निवडणुका हे महायुतीमध्ये लढलो. जो निर्णय होतात ते दोन नेते एकत्र घेऊन निर्णय घेतात. आज शेवटी मुख्यमंत्री साहेब आणि शिंदे साहेब हे दोघं बसून निर्णय घेतील आणि जो निर्णय ते घेतील तो शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांना तो लागू राहणार.
भाजपचा आग्रह होता की सोबतच गेलं पाहिजे म्हणून तुम्ही उद्या जाणार आहात त्यांच्यासोबत?
नाही, असं कोणाचाही आग्रह नव्हता. शेवटी दोघांचं कम्युनिकेशन महत्वाचं आहे आणि ज्या कम्युनिकेशनच्या माध्यमातून जे काही होणार ते आज अनुषंगाने आज आपल्याला ते लागू राहणार.
संख्या बळाचं जर गणित पाहिलं तर समित्यांमध्ये विरोधक जास्त त्यांची संख्या होऊ नये यासाठी सुद्धा स्ट्रॅटेजी आखली जाते आहे, तर त्याचाच एक पार्ट म्हणावा का?
नाही, याच्यात कुठला स्ट्रॅटेजीचा भाग नाही आहे. याच्यात काय आहे की एखादी गोष्ट आपल्याला जर करायची असेल तर प्लॅन वाईज केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण या ज्या गोष्टी करतोय त्या कम्युनिकेशन थ्रूच करतोय. आणि आता आज रात्री दोघांचं जे काही भेट होईल किंवा आज दोघांची चर्चा होईल त्या आधारित आपण पुढचं जे काही आपली पावलं आहेत ती उचलणार आहोत सभागृहातले.
असंही असंही म्हटलं जातंय की भाजपचा कुठेतरी दबाव आहे, त्यामुळे हा निर्णय तडकाफडकी बदलण्यात आला.
नाही, असा दबाव नाहीये. हे बघा, शेवटी महायुतीमध्ये लढलोय, एकमेकांच्या विरोधात लढलो नाहीये. तर जी काही गोष्टी होतात उद्या सभागृहात पण ज्या गोष्टी होणार त्या शेवटी कम्युनिकेशननीच होणार आणि आज त्या कम्युनिकेशनच्या भागातनच आज हा निर्णय घेण्यात आलाय, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या गोष्टी आहेत, कारण अजून फक्त अर्ध्यापर्यंत आम्ही लढाई जिंकलो, अजून अर्धी लढाई लढणं बाकी आहे. महापौर पद असो, इतर समित्या असो, प्रभाग समित्या असो, प्रत्येक गोष्टी एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे आणि त्या अनुषंगाने आज हा निर्णय घेण्यात आलाय.
कुठेतरी सुरुवातीला विसंवाद होता असं यातनं प्रतीत होतंय, त्यामुळे हा विसंवाद पुढे तरी टाळला जाईल का याची काही खात्री देता का?
नाही, याच्यात कुठला विसंवाद नव्हता. हे एक थर्ड पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. पण जर तुम्ही आमच्या याच्यात आलात रोलमध्ये किंवा एक भाजपाच्या रोलमध्ये आलात तर आमच्यात कुठलाच मिसकम्युनिकेशनचा भाग नाहीये. दोन्ही पक्ष एकमेकांशी चांगला कम्युनिकेट करतोय आणि त्या अनुषंगाने आज हा निर्णय घेतोय आम्ही.
तर आता उद्याचा कार्यक्रम नेमका कसा असणार आहे आणि त्याबाबत त्याबाबत काही स्पष्टता आहे का?
आज रात्री, उद्याचा अजून ठरलं नाहीये, पण जो काही निर्णय होईल तो आज रात्री होईल. शिंदेसाहेब जेव्हा मुंबईत येतील आणि मुंबईत आल्यानंतर जी चर्चा होईल पक्ष नेतृत्वाशी, त्याच्यानंतर सगळ्यांना निरोप दिले जातील.
धन्यवाद. तर हे होते अमय घोले ज्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की आजचा कार्यक्रम तरी तुर्तास स्थगित करण्यात आलेला आहे. उद्या ज्यावेळेस भाजपचे सर्व नगरसेवक आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नगरसेवक हे एकत्रित जमतील त्यावेळेस गटस्थापनेची प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. परंतु यातून अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे की कुठेतरी शिवसेना एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये विसंवाद आहे का? आता महापौर पदाचं जरी ठरलं असलं तरी इतर समित्यांमध्ये काय ठरायचंय, कसं ठरायचंय, कोणाचा किती वाटा असणार आहे, सत्तेत कोण त्या ठिकाणी वरचढ ठरणार, हे त्याच्या मागचं कारण आहे का, याबाबत आपलं लक्ष असंच राहणार आहे. कॅमेरा पर्सन राजू रेवणकर सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.